प्रणाम सर्व, या चहा घ्यायला. आज ब्लॉगची सुरुवात मी करतोय. मम्मी पप्पा येत आहे बऱ्याच दिवसानंतर नाशिकला भेटण्यासाठी. तर आज खूप खुश आहे मी. आणि सडनली आता जस्ट तीन वाजेला ते धुळ्याहून निघाले. कॉल केला होता तेव्हा तर ते बसमध्ये बसले होते. तर जस्ट कॉल करतोय, कॉल केल्यानंतर मोबाईल स्विच ऑफ येतोय. तर मग कुठेतरी मनात धास्ती होते की आता ते पोहोचले किंवा नाही पोहोचले. तर जस्ट विचार चालू आहे, अजून साधारणतः वीस पंचवीस मिनटं मी वेट करतो, नसेल तर मग परत सी बी एसला एकदा चक्कर मारतो.
तर आता आम्ही माझ्या नेक्स्ट व्हिडिओसाठी जे मला साहित्य हवं होतं ते साहित्य घेण्यासाठी इथे बेक्सच्या शॉपमध्ये आलो. तिथे केकचं सगळं साहित्य मिळतं. तिथून मी आम्हाला हवं ते साहित्य सगळं घेतलं आणि त्यानंतर सर गेले सी बी एसला मम्मी पप्पांना घ्यायला आणि मी ऑटोने घरी आले. हॅलो, तर आजच्या ब्लॉगची सुरुवात सरांनी केलेली आहे आणि आता मम्मी पप्पा ते आईन ते येत आहेत, तर सर त्यांना घ्यायला गेलेले आहेत सी बी एसला. आता मी रिक्षाने आले, मग आता पोहोचले मी घरी आणि सर त्यांना घ्यायला गेले, पण तिकडे बराच पाऊस चालू आहे. त्यांचा फोन आला होता की जरा वेळ थांबायला लागेल इथे, कारण भरपूर पाऊस चालू आहे असं. आता मी त्यांच्यासाठी चहा वगैरे बनवते. आता दरवेळेस ते येतात तर मी साडी घाल साडी घालते, पण मग आता ह्यावेळेस मी आत्ताच जॉबवरून आलेली, कंटाळा पण येतोय म्हणून म्हटलं असू दे. मागच्या वेळेस आली होती तेव्हा पण खूप आजारी होते, म्हणजे हॉस्पिटलचं चालू होतं त्या ह्याच्यात पण मी काही घातली नव्हती. म्हणजे ठीक आहे, ते पण समजून घेतात, एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे त्या बाबतीत कपड्यांचं वगैरे. ठीक आहे, आता चहा वगैरे बनवते, म्हणजे जरा उकळायला वेळ लागेल, तोपर्यंत ते येतील. ते पण सकाळपासून निघालेले आहेत घरून आणि आता बराच वेळ झालेला आहे त्यांना पण. चहा बनवते आणि लगेच स्वयंपाक वगैरे पण करते. चला तर मग आता ना सगळं आवरून गेले होते. एखाद्या दिवशी माझे काही कामं राहून जातात, पण आज म्हटलं नको, आज <laughs> घरचे येत आहेत ते सगळं आवरून घेऊ. घाईघाईमध्ये भरपूर आवरलं तरी सकाळी पाऊस चालू होता नेमकं, पाऊस चालू होता तर मग सरांनी सरांना फोन केला होता की जरा यायला वेळ लागेल, इकडे पाऊस चालू आहे असं. तर मग दहा वाजता गेलो होतो आम्ही, त्याच्यामुळे मग पटपट सगळं आवरून घेतलं. सरांनी पण जरा मदत केली आवरायला.
तर सकाळचं कसं एवढं शूट करता येत नाही. मी इकडे सकाळी पातेल्यामध्ये आता इडली आणि डोसाचं बॅटर टाकून गेलेली होती. तांदूळ आणि डाळ, उडदाची पांढरी डाळ टाकून गेलेली आहे. तर ते धुवून वगैरे घेते आणि मग मिक्सरला काढून आता रात्रभर फ्रीजला ठेवून देते, म्हणजे उद्या सकाळी नाश्त्याला डोसे किंवा इडली वगैरे करता येईल. आता आईंना विचारेल की त्यांना काय आवडतं असं, तर मग ते बनवून देईल. ते दोघं गावाकडे एकटे राहतात, त्याच्यामुळे ते काही एवढं जास्त बनवत नाही. काय भाजी, चपाती, भाकरी ह्याच गोष्टी जास्त करून होतात, कारण शेताचे पण कामं असतात आणि गावाकडे एवढं जास्त काही करत नाही. तसं आपलं कसं इकडे सॅटर्डे संडे असला म्हणजे निवांत वेळ राहिला म्हणजे आपण बॅटर करून फ्रीजमध्ये ठेवून वाटलं तेव्हा करू शकतो, पण ते तसं काही करत नाही.
नमस्कार
या या या.
या.
माझ्या पाणी मी हो माय नुसता सब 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 सब.
पाऊस आहे इकडं काही नाही आणि हम्म इकडं तर नाही.
होता पाणी चाले.
बस.
काय
पाऊस.
तिथे पाऊस होता तिकडे?
अरे तिथे पाऊस होता.
तुम्ही तर
थांबा पंड मग.
आता आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे घेतला आणि आईनेही गावाकडून भेंडी आणलेली होती आणि वांगे वगैरे आणलेले होते, मिरच्या वगैरे, बराचसा भाजीपाला ते घरच्या शेतातला घेऊन आले होते. त्यानंतर इथे दोघं मायलेकं बसून मला चॉपिंग करून देत होते. आई ते सगळं आवरून देत होत्या, म्हणे तू ब भाकरी बनवून घे, आम्ही भाजीची तयारी करून घेतो. आणि सर पण मम्मीजवळ बसून मस्त त्यांना मदत करत होते.
डायरेक्ट
पिक्चर डायरेक्टर आहे डायरेक्ट.
माझा एक पिक्चर ना का दुसरा.
शुभांगी करा आता आणि बाकी ना करा आता तुम्ही.
हा.
हा करते. फोन कोणता वाजतोय?
हो.
नाही हो, ऑफिसचा फोन आहे. इथे माझा सगळा स्वयंपाक बनवून झाला होता. भाकरी बनवला होता, बटाट्याची भाजी बनवली होती आणि भेंडी बनवल्या होत्या आम्ही. आणि आईन त्यांनी इकडून घरून एक बरणी भरून मोठी आम्हाला लोणचं आणलं होतं. लोणचं मला खूप आवडतं. नंतर इकडे फुटाणे वगैरे आणले होते, काळे आणि ते पिवळे पण. त्यानंतर इथे लाडू बनवून आणले होते माझ्यासाठी. आणि आता मी इथे ते इडलीचं आणि डोशाचं जे आहे ते मिक्सरमध्ये काढून घेत होते.
Good morning. तर मी डायरेक्ट आता नेक्स्ट डेला व्लॉग शूट करते. तर आता सकाळचे साडे अकरा पावणे बारा झाले असतील आणि आम्ही चाललो आहे स्पंदन मिसळला. ते सरांच्या मित्रांनी टाकलेलं आहे आत्ता नवीन, तर तिकडे जातो आहे. नाना आईन ते पण आणि सगळेजण सकाळचे सगळे कामं वगैरे आवडले. सकाळी भरपूर घाईघाई होती, त्यामुळे मग मला काही शूट करता नाही आलं. तर म्हटलं चला आता जायच्या अगोदर आपण व्लॉग स्टार्ट करून देऊ. आणि हे मी अशी तयार झालेली आहे, साडी वगैरे घातलेली आहे आणि सरांचं पण झालेलं आहे आणि सर पण असे रेडी झालेले आहेत. आता नाना आईन ते खाली गेलेले आहेत. आणि आता आम्ही इथे मिसळ पॉईंटला पोहोचलो आहे आणि तुम्ही बघू शकता तिथले वातावरण किती छान आहे. खूप सुंदर होतं. एकाच ठिकाणी एकोणावीस फूड आपण एन्जॉय करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे सगळे फूड होते तिथे. तुम्हाला पिझ्झा, बर्गर असे वेगवेगळे सेक्शन होते. असे एकोणावीस प्रकारचे पदार्थ होते.
ऐका ना तुम्ही, भरपूर राहतं मला फक्त ऐका.
नाही, आणायला मी आणू पण शकते दादा, पण माझ्यात कॅपॅसिटी आहे का तुम्ही विचार करताय का?
नाही, मी काय सांगतो, जसं ऐकलं ते दररोजचा अर्धा तासाचं सपोज वीस मिनिटाचा बनवणार, वीसच लोक पाहत आहे. वीस गुणिले तीस किती झाले तिथं?
जेवढे कमी कमी वेळ राहते ना तेवढे जास्त लोक बघता.
दहा तास. दिवसाला दहा तास होत आहे ना.
मग मी दहा मिनिटात
ऐका ना तुम्ही, दिव दिले दहा तास, महिन्यांना किती लागणार?
दिल्ली राहता महिना तीनशे.
तीनशे तास. हा, दहा महिन्यांना किती लागणार? तीस हजार तास, तीन हजार तास.
तीन
हा, जवळ ना सौ छत्तीसशे तास है ना.
छत्तीसशे.
जर आपण वीसच जरी पकडेल, वीस राहत तीन चारशे तास वरीच भर.
ला
मग
हा, दररोज कोणी टाकत नाही.
दररोज कोणी टाकत नाही दादांना सांगा.
दररोजच टाकतं, डेली टाकावे लागतात.
दररोज दररोज तुम्ही ब्लॉग बनवा युट्यूबवर.
हा, मग
नाही, एक्सक्यूज मी, ते प्रियंका प्रकाशचे कसं काय दररोज बघता?
दररोज थोडी राहता त्याच्या.
किती खोटं बोलता.
ते सात आठ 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 दिवसामध्ये एक ब्लॉग टाकता.
आता माझं पॉसिबल नाही आहे. मी जेव्हा घरी राहील.
मग त्याच्यासाठी आता घरी राहता.
आमचे नाना आज रेसिपी बनवणार आहेत, माहिती का तुम्हाला?
काय काय बनवणार?
भरत बनवणार
हा का?
सासऱ्यांनी बनवली,
घरी जाऊन सुनेच्या
हा
सासऱ्यांनी बनवली.
युट्यूबला
ब्लॉग बनवाय ना.
ब्लॉग बनव.
हा,
काल आली बाई, मी ते लावून दिलेलं होतं, मी ते लावलेलं होतं. हा, काल आली तरी नाना मला
नाही,
माऊल सोडला ना घर
विचार, हे काय
काम करू माऊलीच कोण करतो.
कधी न्यायला आले ना तर सर आमच्या बरोबर बसा काय सांगू मी दादा, तुम्ही सगळं मला सांगायला लागतं.
सांगितलं गेलं माझं पहिले.
माझ्यामुळेच तुम्ही इथपर्यंत आहे.
नाही तर दादा गावलेच राहता झटपर मग.
नाही रे,
पॉईंट शंभर टक्के.
हा, दादा जास्त पुढे राहता.
पुन्हा दादा कुठे होता माहिती का?
बसाव.
नाश्ता करून आलो मी.
आणि आत्ता आलो होतो आम्ही सोमेश्वरला. तर म्हटलं मम्मी पप्पा ते आले तर सोमेश्वरच्या शेजारीच होतं मिसळ पॉईंट, तर म्हटलं सोमेश्वरला पण जाऊन येऊ. तर तिथे गेलो आणि मम्मी पप्पांनी त्यांनी तिथलं देवाचं दर्शन वगैरे घेतलं. मी कुठल्या मंदिरात जात नाही, श्रीकृष्णाचं मंदिर सोडलं तर. तर त्यामुळे आम्ही बाहेरच थांबलो आणि मम्मी पप्पां ते मंदिरात दर्शन घ्यायला गेले. तोपर्यंत माऊची इकडे शॉपिंग चालू होती, तिला मोर पीस घ्यायचे होते. तर मम्मी पप्पा ते जात होते तिथे सगळ्या मंदिरांमध्ये दर्शन वगैरे घ्यायला.
आणि आम्ही कायम मंदिर मध्ये जातो, पण येतले चालत नाही, मग येत नाही आम्ही काय मंदिरात.
थोडा वेळ तिथे थांबलो आणि मग तिकडून आम्ही निघालो.
माऊ ते व्यवस्थित पकड.
आता आम्ही आलो आहे माऊ आणि त्यांच्याकडे. बराच वेळ झाला होता, घरी पण जायचं होतं, भरपूर कामं पण होते, पण दादांची खूप रिक्वेस्ट होती की चला नाना घरी, चला घरी असं. तर मग आम्ही इकडे आलो होतो आता आणि सायंकाळचे पाच साडेपाच वाजले होते. आम्ही सगळे चहा वगैरे घेत होतो आणि त्यांच्या भरपूर गप्पा चालू होत्या.
जागा
बॅट बॉल बट तेच ना तरी घेता लोके दोन तास फी जातात, चालून जातं, सोळाशे रुपये जातात.
येथे जेवढी बिल्डिंग आहे ना तेवढी जागा लिहिली. एक लाख चाळीस हजार रुपये भाडं आहे महिना.
दादा नाही
खाली
दादा नाही राहते, दादा काय करता मग?
दादा गाडी राहते ते माहिती आहे का, बंगला लेतो डायरेक्ट.
काय इथं डोकं खाली करता काय मग?
हा दिनभर चालस ना वीस हजार ना धंदावर रोज ना.
एक दीड ना मग महिना ना पाच लाख ना गल्ला उतरस.
हा.
पाच लाख पैकी दोन लाख रुपये ते ना भाडं थोडं हे पगार पगार धरला तीन लाख रुपया महिना ना, आणि असं दोन आहेत त्यांना बाई बसणार आहे.
कुत्रा मांजर व्हाय ना का आजी.
माल देखाले नाही भाऊ नाशिकले लवकर कर ना भाऊ काय. हा तो आजारी पडना का मामा कितला दोस्तार आहेत म्हणे जुना वाला, तो एकच दोस्तार काम होना म्हणे जुना इथला पाय डेलत म्हणे जुने म्हणे तो भाऊ नजर काय होईना ना म्हणे रक्कम बिकम लिशन जायचे म्हणे त्या पोऱ्याला देखाले.
आणि त्यांच्याकडे
बाई बाई पाणी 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 साईड नका तुम्ही पाणी घेता.
एक
ए बेटा नको ग, सरक ग माऊ. दादा.